नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर अ, बऱ्याच ताई सोनूच्या मम्मीसाठी कमेंट करतात.
काय?
बऱ्याच कमेंट येतात प्रत्येक व्हिडिओला वेगळ्या वेगळ्या. तर आजचा व्हिडिओ जो आहे आपण कमेंटवर ठेवलेला आहे. तर एक कमेंट नेहमी येते की सोनूची मम्मी तू गाऊन घाला जाय, साडी घालाजू नको, तू आता गरोदर आहे. काय म्हणणं आहे याच्यावर?
बरोबर आहे त्या ताईचं. साडी घातली ना नुसतं दगदग दगदग जीव होतो. कधी ती साडी काढून मोकळा ड्रेस घालून किंवा गाऊन घालून असं होतो.
पोटाला बी त्रास होत असेल ना?
हा,
तर गाऊन आहे का तुला?
आहे मला गाऊन.
किती घे?
तीन.
तर चोवीस तास ग- गाऊन घाला जाय तू आता.
तर सकाळी चांगला नाही वाटत सोनूज पप्पा.
पण तुला कम्फर्टेबल वाटतं ना?
हा मला वाटतं, पण मला कोणी आलं तर कम्फर्टेबल वाटत नाही ना.
कम्फर्टेबल तर काही हरकत नाही, पण मॅक्झिमम टाईम जे आहे तर गाऊन घाला जाय.
बरोबर.
दुसरी एक कमेंट येते की तू गरम वस्तू लय खाती, पपाया, अं, बाजरीची भाकर. काल आपण सकाळी व्हिडिओ टाकला होता, त्यात बाजरीची भाकर दिसली. काऊन खाती गरम वस्तू?
ते थोडं थोडं खाऊ वाटते ना, तर थोडं थोडं खाते.
नाही, बिलकुल नाही खायच्या, कळलं का? तिसरी गोष्ट, तुला रक्त कमी सांगितलं होतं, त्यासाठी काय काय उपाययोजना केली तू? काहीच नाही केली ना? काय खाती तू रक्त कमीसाठी?
भाजी पोळी.
लाडू वगैरे? लाडू बांधलेले, कडू गोळे, त्याच्यात मेथी नाही टाकेल फक्त, म्हणजे कडू कडू गोळे नाही म्हणता येणार त्याला, हिवाळ्याचे लाडू म्हणू आपण, आहे ना?
ते बांधलेले ते खाते ना. हा, मी ते टाक, गरम वस्तू टाकेलच नाही जास्त. गोड गोळायचे ते. हा.
त्याच्यात अ, सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे, गुळ आहे, तर ते बांधलेले, पण ते काही ती खात नाही.
हम्म.
खाताना मला काही दिसली नाही.
खाते मी दुपारा.
मी नसल्यावर आहे ना, आणि मी असल्यावर कोण मी मागन का
तसं नाही सोनूज बाप्पा, जो आम्हाला भूक लागते दुपार काही राहत नाही तो आम्ही लाडू खाते.
मग? अच्छा. त्याच्यानंतर अ, शरीरातलं पाणी वाढवण्यासाठी बऱ्याच जणांनी गुलाबजामुन, त्याच्यानंतर अ, रसगुल्ले आहे ना,
त्या ताईने किती दिवसाचे रसगुल्ले सांगितलेले, पण तुम्ही काय आणले नाही रसगुल्ले मला.
तो आम्हाला ध्यान दिलं का?
अहो आपल्या स्वतःला ध्यान राहिलं पाहिजे. कमेंट मी वाचते का मोबाईल मधलं? तुम्ही वाचता, तुम्ही बरोबर आणायला पाहिजे मला खायला.
हिरव्या पालेभाज्या वगैरे खायला सांगेले,
ते काय हिरवीच भाजी पा सकाळच्याला करू राहिले पालेभाजी आता, ती माझ्या वावरात आहे म्हणून.
एकच खाती तू मेथीची. आणि मग अ, शेपू पालक वगैरे आणखी पण असते ना.
त्या बी ना पालक बी ना, पालकच्या पुऱ्या करायच्या आता परवा.
हम्म. आणि चौथी गोष्ट की रडत जाऊ नका, बाकीच्या सारखे रडणारे व्हिडिओ काढणारे का.
रडत नाही मी, मी रडतच नाही. सोनूज बाप्पा मला किती बी भांडले तर मी रडत नाही.
आणखी आज सकाळी व्हिडिओ टाकला होता आपण की करणी केली सोनूच्या मम्मीला.
हम्म. माझी आजी म्हणायची हो ताई असं.
सगळ्यांनी कमेंट टाकल्या की काही करणी वगैरे नाही राहत, प्रेग्नन्सीमध्ये होतं म्हणून तसं.
स्किन इन्फेक्शन असू शकतं किंवा काही बॅक्टेरियल इन्फे इन्फेक्शन असू शकतं, तर डॉक्टरला दाखवा.
बर.
तर आम्ही उद्या डॉक्टरकडं जाऊ आणि त्यासाठी काहीतरी ट्रीटमेंट घेऊ.
हा बरोबर.
तर असं आहे, सर्वजण कमेंट करतात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आणि सगळे माझी काळजी करतात, सगळ्या ताईंचे खरंच खूप खूप धन्यवाद की ते मला प्रत्येक गोष्ट समजून सांगता आणि तुम्ही जसं सांगसाल तसं मी खरंच त्याचं पालन करेन. आता मी पपईन बाजरीची भाकर कधीच खाणार नाही.
यूट्यूबवर व्ह्यूज आणणं लय अवघड राहतं, पण आम्ही आमचे साधे सिम्पल व्हिडिओ टाकून, तुम्ही तर पाहता आता भांडणाची वगैरे रडायचे काही बी अशा गोष्टी टाकते की ज्या नाही टाकायला पाहिजे यूट्यूबवर, असं टाकून व्ह्यूज आणते आणि लोक त्याला पाहते बी, सपोर्ट करते.
लोकांना आवडतं काही की भांडणं बघायला, म्हणून ते सपोर्ट करतात.
हा, पण आम्ही नाही करू शकत कर तर याला सपोर्ट करा.
काय ते आहे आमचं साधं
कधी पण आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा, सपोर्ट राहू द्या. ब
आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा,
हा नाही पूर्ण नाही बघितलं चालेल, कारण प्रत्येकामागं कामं राहते, थोडाफार बघितलं तरी चालेल, काही हरकत नाही.
संध्याकाळच्या वेळेस बघत जा. मी संध्याकाळीच फोन बघत असते.
तो सारख्या सगळ्या रिकाम टेकड्या नाही राहत ना बाया, तोय पुर्रे व्हिडिओ पाहायला. काही सासूरवासनी राहत्या, काहीला नवऱ्याचा धाक राहतो, काहीला सासूचा धाक राहतो, काहीला सासऱ्याचा धाक राहतो, घरातले कामं राहते.
मला सगळ्याचा धाक असून बी मी संध्याकाळी हे झोपल्यावर पाहते.
कोणाच धाक आहे तुला?
तुमचा
कशाचा धाक आहे?
धाक देता कसा आहे डबल त्या म्हणते की रडते म्हणून. धाक आहे बाई मला.
तर बघत जा पण थोडाफार का ना, आणि लाईक कमेंट केल्याशिवाय जात जाऊ नका, सपोर्ट करा आम्हाला.
हा.
तर चला मंडळी, सपोर्ट राहू द्या. आजचा व्हिडिओ आपण कमेंटवरच केला छोटेसा. तर चला, धन्यवाद, बाय.